नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ते जिलेबी बघू शकता, अगदी कुरकुरीत आणि मस्त अशी झालेली आहे. ही जिलेबी आपण घरी बनवतोय आणि विशेष म्हणजे खमीर बनवून ही जिलेबी आपण तयार करतोय. तर ही जिलेबी तयार करताना पहिल्यांदा जरी करत असाल तरी बिलकुल चुकणार नाही. इनो, खाण्याचा सोडा किंवा दुसरं काहीही न टाकता एकदम नॅचरल पद्धतीने आपण ही जिलेबी बनवतोय. जेव्हा मनाला वाटेल तेव्हा तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी घेतलेला आहे पाव किलो मैदा. पाव किलो म्हणजेच सव्वा ग्लास, एक ग्लास अगोदर व्यवस्थित भरून घेतला आणि पाव ग्लास. आता हा मैदा आपण चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे मैदा हलका होतो किंवा त्यात कीड किंवा जाळ्या किंवा काय असेल हे बघा. आता हे चाळून घेतल्यानंतर हे बघा ह्याच्यात थोडंसं असं जाळी निघलेली आहे आणि मैदासुद्धा हलका होतो, त्यामुळे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकतोय 2 ते 3 चमचे दही. आता इथं दही तुम्ही आंबट वापरा किंवा थोडंसं आंबट नसलं तरीही वापरलं तरी चालतं. आता इथं मी घेतलेलं आहे कोमट पाणी. कोमट पाणी इथं 1 ग्लास भरून घेतलेलं आहे. पाणी किती लागतंय हे आपण पाहणार आहोत. इथं थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकलं की याच्यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत आणि पीठ एकसारखं भिजलं जातं आणि जाळीसुद्धा याच्यामध्ये तयार होते. म्हणजे एकदम जर पाणी टाकलं तर मग गाठी होऊ शकतात. तर इथे मी 3 टप्प्यामध्ये पाणी टाकलेले थोडंसं थोडंसं. तर हे बघा आता याला छान असं फेटून घ्यायचं आहे. जेवढी तुम्ही फेटण्याची मेहनत घ्याल तेवढी तुमची जिलेबी एकदम मस्त अशी होते. का तर याच्यामध्ये हे बघा आता आपण जसं जसं फेटू तसं तसं याच्यामध्ये जाळी तयार होते. त्यामुळे जितकं तुम्हाला व्यवस्थित फेटता येईल तेवढं फेटून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला तुम्हाला इन्स्टंट जरी जिलेबी बनवायची असेल, पीठ तयार झाल्यानंतर त्यात थोडासा इनो किंवा खाण्याचा सोडा टाकून जरी बनवली तरी इन्स्टंट जिलेबी बनवू शकते. पण खमीरपासून बनवलेली जिलेबी जसे की विकत आणतो आपण तशा प्रकारे होते आणि अगदी झटपट होते. आणि एवढ्या पिठामध्ये तुम्ही 2-3 वेळा गरमागरम जिलेबी घरच्या घरी खाऊ शकता. तर आता बघा मी साधारण 15 मिनिट झालं हे फेटून घेते. अशा प्रकारे हे बॅटर झालेलं आहे. हे बघा जेव्हा आपण वरी उचलू तेव्हा अशी रिबन जशी तयार होते तशा प्रकारे हे होतं एकजीव असं. याच्यात बिलकुल गुठळे वगैरे झालेली नाही. तर अशाच प्रकारे हे बॅटर तयार करून घेऊ शकता. तर आता हे आपण आत्ता थंडी थोडीशी कमी झाली आहे. थंडीच्या दिवसामध्ये 24 तास आणि थंडी कमी असेल तर 12 तास कमीत कमी रात्री हे तयार करून ठेवायचं खमीर आणि सकाळी जिलेबी करायला घ्यायची आहे. तर बघा याच्यामध्ये मी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट केले का तर ते पूर्ण भांड्याला लागलेलं आहे, ते परत खूप कडक होतं त्यामुळे. आता हे आपण पूर्ण 1 ते 1.5 दिवसासाठी झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे आपलं खमीर परफेक्ट असं तयार होतं. आता आपण इथं दुसऱ्या दिवशी पाहतोय. दुसऱ्या दिवशी म्हणजे मी 12 ते 12:30च्या दरम्यान हे काढलं होतं. त्याला छोटे छोटे हलके असे बबल्स आलेले आहेत आणि एकदम परफेक्ट असं हे खमीर आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याची अशीच जिलेबी तयार करायची नाही, परत याच्यामध्ये तुम्ही जसं की आपण पाव किलो मैदा ह्याच्यात ॲड केला तेवढाच पाव किलो मैदा तुम्ही आणखीन ॲड करू शकता. पण इथं मला एवढी जिलेबी करायची नाही, म्हणजे पाव किलो ते दीड पावची व्हावी ह्या हिशोबानं करायची आहे. तर इथं मी फक्त एक वाटी मैदा परत याच्यामध्ये म्हणजे 150 ग्रॅम मैदा याच्यात ॲड करणार आहे. तर हे बघा पूर्ण फुल भरून थोडीशी दाबून घेतली मी वाटी, त्यामुळे इथं 150 ग्रॅम मैदा हा झालेला आहे. आता हाही मैदा आपण असाच चाळून घेऊया. तर हा मैदा चाळून घेतल्यानंतर परत ही जी खमीर केलेला आहे याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आता इथं मी ह्या विस्करच्या साहाय्याने इथं फेटून घेतले, पण इथं हातानंच फेटून घेणं गरजेचं आहे, का तर खमीर व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे मी ह्यानेसुद्धा जाळी छान पडते किंवा एकजीवपणा छान येतो. का तर खमीर जे आहे ते खूप चिकट असं झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं की विस्करनं जर केलं तर एकजीव असं व्यवस्थित होतं हे बघा, आणि जाळीसुद्धा ह्याने छान येते, पण शक्यतो हातानेच केलेलं योग्य राहतं. तर ह्याला आणखीन थोडंसं आपण पाणी ॲड करणार आहोत, म्हणजे मगाशीपासून आपण याच्यात बिलकुल पाणी ॲड केलेलं नव्हतं. आता इथं मी नॉर्मल रूम टेम्परेचरच म्हणजे जे पितो पाणी तेच घेतलेलं आहे, एक वाटी भरून, एक फुल भरून वाटी मैदा घेतलेला आहे, त्या हिशोबाने पाण्याचं प्रमाण घेते. तर हे बघा अशा प्रकारे जसं आपण हलवू याला तसं तसं हे असं जाळी आल्यासारखं होतं आणि पाणी प्रत्येक वेळी थोडंसं थोडंसं पाणी टाकूनच याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी टाकलं तर आपल्याला अंदाज येत नाही, मग एखाद्या वेळेस परत मैदा वगैरे ॲड करावा लागतो, त्यामुळे अंदाज घेत घेत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यालाही कमीत कमी 15 ते 20 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. ते मला गडबड असेल नाही ठेवलं तरी काही हरकत नाही, फेटून घेतलं आणि लगेच जिलेबी केली तरी, पण माझ्याकडे वेळ होता किंवा हे बघा एकदम छान असं हे फेटून झालेलं आहे. वरती उचलल्यानंतर असं म्हणजे लगद्यासारखं होतं आणि थोड्याशा गाठी याच्यामध्ये वाटतात. जसं जसं आपण फेटून घेऊ तसं म्हणजे गाठी जी आहे ती मोडून जातात, का तर आपण मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा जर चाळला नाही ते गाठी तशाच राहतात, व्यवस्थित मिक्स होत नाही. आता हे छान फेटून घेऊया. तर बघू शकता एकजीव असं हे पीठ झालेलं आहे किंवा याला जाळीसुद्धा छान आले जसं जसं आपण हलवतो हे बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये जे राहिले होतं पाववाटी पाणी तेही ॲड करून घेऊया. थोडंसं थोडंसं टाकून ॲड करायचं आहे, म्हणजे परत जर पातळ झालं तर पुन्हा परेशानी होते, जेणेकरून ते जेव्हा तुम्ही कपड्याने जिलेबी बनवता तेव्हा त्याच्यातून पडलं पाहिजे. आता उचलल्यानंतर हे बघा सहज हे पडते खालती, त्यामुळे अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. तर इथे मी बरोबर एक वाटी पाणी वापरलेलं आहे, एक वाटी म्हणजे बरोबर अर्धा ग्लास म्हणाल तर. तर आता हे असं छान मिक्स झाल्याच्यानंतर तुम्ही लगेचच जिलेबी बनवाय घेतली तरीही चालतं.
आता आपण तेल गरम करायला ठेवूया, तोपर्यंत पीठ मुरतं. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे जिलेबीचं कपडा घरीच बनवलेला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे बनवायचं असेल तर व्हिडिओच्या खाली मी लिंक देईल, तिथून तुम्ही चेक करून बनवू शकता. तर याच्यामध्ये म्हटलं तर एका वेळेला अर्धा किलो बॅटर टाकावं लागतं, तेव्हा ती जिलेबीचं याचा कपडा वरती उचलून जिलेबी करायला येतं. थोडं जर टाकलं तर कपड्यालाच खूप लागतं आणि व्यवस्थित होत नाही. तर माझ्याकडं जिलेबी मेकर किंवा हे असा कोन आहे, तर कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये भेटेल. याच्यासोबत एक वेळचे जिलेबीचा आटासुद्धा येतो रेडीमेड असा. त्याच्यामध्ये एक वेळेला 200 मिली बसतं, म्हणजे पाव किलो जवळजवळ बसतं पीठ याच्यामध्ये. तर यांनी अगदी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही करून खाऊ शकता आणि अगदी छान जिलेबी यांनी सुद्धा तयार होते कपड्यापेक्षा सुद्धा. आणि थोड्याशा प्रमाणात करायचं असेल तर हा परफेक्ट कोन होतो. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाव किलो साखर टाकून घेऊया. तर साखर टाकल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. तर साखरेच्या निम्मा आपल्याला पाणी टाकायचं आहे किंवा निम्म्याला सुद्धा थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे चाचणी बनवायला वेळ लागत नाही, पटकन चाचणी बनल्या जाते. साखर जर कमी असेल आणि पाणी जास्त घातलं तर खूप वेळ लागतं चाचणी तयार होण्यासाठी. इथं एक उकळी आली, 1 ते 1.5 उकळी आली की आपली एक तारची चाचणी तयार होते. जिलेबीसाठी एक तारची चाचणी म्हणजेच थोडीशी चिपचिपी अशी झाली की जिलेबीसाठी परफेक्ट चाचणी होते. तर आता हे आपण ढवळून घेऊया. तर साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे, बघू शकता उकळी आलेली आहे. आता ही साधारण 6 ते 7 मिनिट लागतात एवढी छान असं उकळी यायला. कमी प्रमाणात असल्यामुळे पटकन होऊन जाते. तर बघू शकता छान असं उकळलेले आहे, पाणी कमी टाकल्यामुळे अगदी पटकन अशी तयार होते चाचणी. तर चाचणी बघा परफेक्ट अशी झालेली आहे, लगेचच समजते की आपली चाचणी झाली. तर बोटावर घेऊन बघा किंवा असं शेवटचा ड्रॉप जे आहे ती बघा एकदम सावकाश पडतोय, असं तार चालल्यासारखं. खूप जर कडक केली तुम्ही तर जिलेबीसुद्धा कडक होईल आणि त्यात चाचणी जाणार नाही, त्यामुळे बरोबर एक तारची चाचणी करायची आहे. हे बघा गॅसवरून बाजूला घेतल्यावर अशा प्रकारे दिसते. त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून घ्यायचा. आता इथं तुमच्याकडं जे असेल त्याच्यामध्ये डोसा पॅन त्याच्यामध्ये केलं तरी चालतं, पण तेल कमी टाकावं लागतं, का तर जिलेबी टाकली की असं खाली जाण्याची शक्यता असते, त्यामुळे तुमच्या हिशोबाने करू शकता. आता पीठ बघा साधारण अर्धा तास झालेला आहे. आपण हे पीठ खमीरमध्ये मैदा मिक्स करून ठेवलं होतं, परत त्याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे असं व्यवस्थित पडलं पाहिजे. आणि जर का तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालतं, पण एखादी जिलेबीचा येडा चेक करून बघायचा किंवा असं थोडंसं पीठ टाकून बघायचं ते कितपत फुलते किंवा व्यवस्थित कडक होते का ते, म्हणजे आपल्याला अंदाज येतो पाण्याचा. पण एवढं पाणी परफेक्ट होतं. आता याच्यामध्ये हे पीठ जे आहे किंवा बॅटर आहे ते टाकून घेऊया आणि याच्यामध्ये एखादी छोटी पळी घेऊन आपल्याला याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे.
तर बॅटर याच्यामध्ये भरून झाले, थोडंसं जागा ठेवायची शिल्लक, खूप फुल भरायचं नाही. आता आपण याची झाकण लावून घेऊन जिलेबी टाकून घेऊया. तर मी जो असा थोडासा उतळ असतो ॲल्युमिनियमचा त्याच्यामध्येच ही जिलेबी करून घेते. चमच्याला लागलेलं काढून घ्यायचं, नाही तर हवेनं सुकल्या जातं, परत मग ते होत नाही. हे झाकून ठेवायचं आहे, पीठ उघडंच ठेवायचं नाही. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि जिलेबी करायला घेऊया. तर हे बघा पीठ अगदी परफेक्ट असं झालेलं आहे आणि तेल अगदी मीडियम गॅसवरच गरम करून घेतले. खूप फास्ट गॅसवर करायचं झालं तर त्याला असं बुडबुडे वगैरे आल्यासारखं येतं जिलेबीला, तर त्यामुळे मीडियम गॅसवरच ही जिलेबी करून घ्यायचे. जेवढ्या बसतात तेवढ्याच टाकून घ्यायच्या आहेत. ह्या कोणी अगदी सहज टाकता येतात आणि एकदम मस्त असं वरती येते जिलेबी, असं खाली चिकटून वगैरे राहत नाही. तेल पण परफेक्ट गरम झाले. जर का तेल व्यवस्थित गरम नाही झालं तर जिलेबी खाली चिकटून राहते आणि चपटी होते, त्यामुळे मीडियम गॅसवर ही जिलेबी तळून घ्यायची. आता तळण्यासाठी एक बाजू तळण्यासाठी 2-3 मिनिट लागतात. थोडंसं कडक वगैरे वाटलं की पलटून घ्यायचं. जर का तुम्हाला खूपच कुरकुरी पाहिजे असेल तर याचा लाईट असा ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे, आणि जर का थोडीशी तुम्हाला सॉफ्ट मीडियम पाहिजे असेल तर थोडंसं कलर चेंज झाला किंवा कडक वाटली की चाचणीमध्ये टाकायचे आहे. पण शक्यतो कुरकुरी जिलेबी छान लागते, त्यामुळे याला 1 ते 2 वेळा पलटून घेतलं की आपली जिलेबी तयार होते, म्हणजे तळून होते. हे बघा एकदम छान अशी झालेली आहे, म्हणजे याचा थोडासा लाईट रंग झालेला आहे, एक बाजू तळली. आता पलटून घेतल्यानंतर परत याला 2-3 मिनिट लागतात तळण्यासाठी. तर पूर्ण जिलेबी अशा प्रकारे आपण तळून घेऊया. छान फुललेली सुद्धा आहे बघा, याच्यात इनो किंवा खाण्याचा सोडा काहीही न टाकता आपलं खमीर जे आहे ती परफेक्ट असं झालेलं आहे. तर घरच्या घरी जर बनवत असाल तर स्वच्छतेची आपण काळजी घेतो किंवा एकदम जुनं खूप दिवसाचं बॅटर म्हणा किंवा चाचणी म्हणा यूज करत नाही, त्यामुळे फ्रेश असं बनवून खाऊ शकतो जेव्हा पाहिजे तेव्हा. त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा करत असाल तर थोडाफार गडबड होणार आहे, एकदम बी परफेक्ट येणार नाही, पण काळजीपूर्वक जर व्हिडिओ बघितला तर परफेक्ट अशी जिलेबीसुद्धा येऊ शकते. तर एक बाजू तळल्यानंतर परत ही दुसरी बाजू मी मोठा गॅस बिलकुल केलेला नाही, मीडियम गॅसवरच ही जिलेबी छान अशी तळून घ्यायची आहे. जोपर्यंत व्यवस्थित तळत नाही, जर का तुम्ही जिलेबी व्यवस्थित तळली नाही तर नंतर चाचणी जरी टाकली, चाचणी परफेक्ट असली तरी ती जिलेबी एखाद्या तासानेच नम पडते. ही मी जिलेबी केल्यानंतर मी प्रत्येक वेळी करते, 2 दिवस जरी ठेवली तरी कुरकुरीतच राहते, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचे. बघा याचा लाईट असा ब्राऊन कलर झालेला आहे, इतपत आपण तळून घेतले. तर अशा प्रकारे आपली जिलेबी तळून झाली. आता आपण उचलून चाचणीमध्ये टाकायची आहे. चाचणी थोडीशी नॉर्मल कोमट आहे आणि जिलेबी गरम आहे, तर कुठलं तरी एक गरम पाहिजे, तेव्हा चाचणी जी आहे ती ऑब्झर्व होते आणि छान अशी त्यात मुरले जाते. तर याच्यामध्ये चाचणी टाकल्यानंतर परत ह्याला 2-4 वेळा अशा प्रकारे हलवून घ्यायचं. आता चाचणी जास्त नाही का, तर जिलेबी करायला पासून ज्याला आवडते ते केलं की लगेचच खातात, त्यामुळे गरमागरम जिलेबी सर्वांनाच आवडते, त्यामुळे चाचणी इथं थोडीशी राहिलेली आहे दाखवण्यासाठी.
तर 2-4 वेळा पलटून घेऊन परत ह्याला एकाच 2 मिनिट असंच ठेवलं होतं मी याच्यामध्ये. चाचणी छान अशी मुरलेली याच्यामध्ये. परत झाऱ्यावर ही जिलेबी घेऊन अशी याच्यावरतीच ठेवायची आहे, म्हणजे एक्स्ट्राची चाचणी जी आहे ती याच्यातून खाली येते. तर हे बघा अशा प्रकारे याच्यावर ठेवून घ्यायची, म्हणजे दुसरा घाणा तयार होईपर्यंत याच्यातली पूर्ण चाचणी खाली येते. आणि चाचणी परफेक्ट जर केली, जास्त पुढे गेली तर चिक चिक अशी होते किंवा त्याच्यामध्ये मुरत नाही. तर दुसरा घाणासुद्धा आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये टाकून घेते मी. टाकून घेतल्यानंतर असं थोडंसं दाबून घेतलं की चाचणी गरम आहे जिलेबी तोपर्यंत त्याच्यात अब्झॉर्ब होते आणि व्यवस्थित अशी चाचणी परफेक्ट झाल्यामुळे जिलेबीसुद्धा चवीला खमंग होते आणि चिकट अशी होत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. ते बघा टाकल्यानंतर आता इथं चाचणी थोडीशी राहिल्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं लागतं किंवा थोडेसे थोडेसे जेवढी जिलेबी बसते एक वेळेला तेवढीच टाकून घ्यायची आहे, म्हणजे चाचणीही शिल्लक राहणार नाही किंवा पीठही शिल्लक राहिलेलं नाही. आणि चाचणीमध्ये थोडासा येलो रंग जे आहे ते टाकायचा किंवा कुठलाही तुमच्या आवडीनुसार, किंवा नाही टाकला तरीही काही हरकत नाही. मी इथं थोडासा पिवळा रंग टाकलेला आहे. तर बघू शकता एकदम छान अशी चाचणी आपली याच्यात ऑब्झर्व झालेली आहे. तर 1-2 वेळा हेही जिलेबी अशा प्रकारे याच्यामध्ये टाकून काढून घेऊया. तर वाटणार सुद्धा नाही की ही जिलेबी आपण घरी बनवली आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळेला पाहुणे वगैरे आले तर ताटात काय द्यावं हा प्रश्न पडतो, तर तुम्ही इन्स्टा जिलेबीसुद्धा बनवू शकता. त्याही रेसिपीची लिंक मी व्हिडिओच्या खाली देईन. तर हे बघा अशा प्रकारे आपलं झालेली आहे जिलेबी पूर्ण तयार करून ही अशा प्रकारे झाऱ्यावर ठेवून देऊया. ही जिलेबी प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर आणखीन खूप गरम आहे आणि गरम गरमच जिलेबी चवीला छान लागते. तर मी आत्तासुद्धा तोडून दाखवते. तर जिलेबी अतिशय कुरकुरीत अशी झालेली आहे, पटकन तुटते, याचा अर्थ परफेक्ट झाले. याच्यामध्ये सिरपसुद्धा बघू शकता एकदम छान असं मुरलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर 1-2 मिनिटामध्येच बघा अतिशय कोरडी अशी झालेली आहे आणि याचा आवाजसुद्धा बघा एकदम परफेक्ट असा एकदम कुरकुरीत आणि चवीलासुद्धा तितकीच मस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.